दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून गरीब व शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक शिक्षणाच्या साहित्याचं वाटप करताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अनेक पदाधिकारी आपल्याला समोर आलेले आहेत. अगदी त्याच अनुषंगाने मुख्य विविध शाळेमध्ये वाटप करताना मदत नव्हे तर सेवा व सर्व पनवेल महानगरपालिकेतील सज्ज रहा आम्ही येत आहोत शाळेतील आपल्या गावामधील गोरगरीब मराठी शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पनवेल तालुका अध्यक्ष असणारे रामदास पाटील यांनी ही मोहीम राबवली आहे. यामध्ये सर्व मनसैनिकांना व सर्व जिल्ह्यातील या शाळेतील विद्यार्थ्यांना सज्ज व्हा आम्ही येतोय असा उपक्रमाच्या माध्यमातून सल्ला दिला आहे. यावेळेस वह्या, पेन्सिल, स्किट, स्केल यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी हे वाटप करताना दिसून येत आहेत. पाहूया या संदर्भात महाराष्ट्र न्यूज छत्तीस तास स्पेशल रिपोर्ट.